गेल्या 2 दिवसापूर्वी आपल्या राहुरी शहरामध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जी पत्रकार परिषद घेतली व त्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे, त्याचप्रमाणे माजी खासदार बापूसाहेब तनपुरे यांच्यावर जी टीका केली, अत्यंत चुकीची व दिशाभूल अशा असणारी टीका त्यांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये केलेली आहे. आपल्या सर्व राहुरीकरांना त्या ठिकाणी माहीत आहे की गेल्या 5 वर्षामध्ये राज्याचे माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे मंत्री असताना त्यांना मंत्रिपदाचा कार्यकाळ 2.5 वर्ष मिळाला, पण त्या 2.5 वर्षामध्ये त्यांनी भरीव असं स्वरूपाचं काम आपल्या राहुरी शहरामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे राहुरी मतदारसंघात तर केलेलंच आहे, पण आपल्या राहुरी शहरासाठी जी मोठी पाणी योजना असेल, भुयारी गटरची मान्यता असेल, हे सर्व म्हणजे मोठे मोठे कामं जे मंत्रिपदाच्या काळात जे आवश्यकता असतात ते त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या राहुरी शहराच्या मध्यभागी जॉगिंग ट्रॅकचं भव्य काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे स्विमिंग पूलचं काम प्रगतीपथावर आहे आणि कित्येक असे रोडचे कामं सर्व आपल्या राहुरी शहराच्या मळ हद्दीला जर आपण त्या ठिकाणी बघितलं, आपण राहुरी नगरपालिकेच्या 12 नगर परिषद जे आहेत राहुरी नगर जिल्ह्याच्या, तर नगर जिल्ह्याच्या तुम्ही आमच्याबरोबर चला आणि सगळ्या नगरपालिकेमध्ये चक्कर मारा, मळ हद्दीला चक्कर मारा आणि आपल्या राहुरी शहराच्या मळ हद्दीला चक्कर मारा. खूप असे आपल्या राहुरी नगरपालिकेच्या मळ हद्दीच्या परिसर त्या ठिकाणी डांबरीकरणाचे कामं तनपुरे साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. आपले वराळे वस्ती राहुरी ते वराळे वस्ती रोड असेल, राहुरी ते नांदूर रोड असेल, त्याचप्रमाणे काळ्या आखाडा रोड असेल. काळ्या आखाडाच्या रोड संदर्भात मला सांगायचं, या ठिकाणी आपले दादा तनपुरे, प्राजक्तदादा तनपुरे मंत्री असताना त्यांनी काळ्या आखाड्याच्या कचरा डेपोसाठी अप्रोच रोडसाठी 1 कोटी रुपयांनी दिला. त्या ठिकाणी 3 किलोमीटर रस्ता डांबरीकरण त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. अहो, अनेक नागरिकांना व शेतकऱ्यांना त्यांना त्या डांबरीकरणाचा, त्या रस्त्याचा फायदा दळणवळणासाठी झालेला आहे. त्याचप्रमाणे जोगेश्वरी आखाड्याचा जाण्यासाठी रस्ता असेल, येवले आखाड्याचा असेल, पिंपळाचा मळा असेल, तनपुरे वडे रोड असेल, असे कित्येक रस्ते त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि केवळ प्रसिद्धीसाठी या ठिकाणी विरोधक नगरपालिकेचे इलेक्शन समोर त्या ठिकाणी होत आहेत, त्या निमित्त त्या जाणीवपूर्वक राजकीय टीका त्या ठिकाणी आमच्या नेत्यांवर त्या ठिकाणी करत आहेत, जे की सपशेल चुकीचे आहे. त्याचप्रमाणे गेल्या 3.5 वर्षामध्ये भाजपचं राज्य सरकार त्या ठिकाणी सत्तेमध्ये आहे आणि मला विरोधकांना त्या ठिकाणी आव्हान आहे की तुम्ही गेल्या 3.5 वर्षामध्ये कोणचं भरीव काम आपल्या राहुरी शहरामध्ये त्या ठिकाणी केलं ते दाखवावं.
आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये तनपुरे साहेबांच्या आमदारकीच्या काळातलं मंत्रिपदाच्या काळाचं काम तुम्हाला त्या ठिकाणी सर्व राहुरी शहरामध्ये फिरून दाखवतो व या ठिकाणी तुम्हाला आव्हानं करतो की तुम्हाला तनपुरे साहेबांचे विकास कामं त्या ठिकाणी दिसत नसले तर तुम्ही एक काळ, एक तारीख आणि वेळ सांगा, त्या ठिकाणी आम्ही आमचे विकास कामं केल्याची यादी त्या ठिकाणी घेऊन येतो व तुम्ही 3.5 वर्षामध्ये जे कामं केले आहेत राज्य सरकारच्या माध्यमातून, भाजपच्या राज्य सरकारच्या कामातून, ते त्याची यादी घेऊन या. आपल्या आणि राहुरी शहरांना शहरवासींना त्या ठिकाणी दिसल कुणी कामं केले आणि कुणी नाही. केवळ प्रसिद्धीसाठी त्या ठिकाणी तनपुरे साहेबांवर टीका करणं त्या ठिकाणी योग्य नाही.